नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता लोकसभेच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता लोकसभेच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण लोकसभेच्या निवडणुकांचा आणि सोयाबीनच्या बाजार भावाचा काय संबंध आहे, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर लोकसभेच्या निवडणुकांचा आणि देशांतर्गत सोयाबीनच्या बाजार भावाचा या ठिकाणी काय सहसंबंध आहे? निवडणुकीमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता लोकसभेच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण लोकसभेच्या निवडणुकांचा आणि सोयाबीनच्या बाजार भावाचा काय संबंध आहे? लोकसभेच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, याबद्दल घेऊयात अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की येत्या 2 महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे, कारण लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहणार आहे.
यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे महागाईला रोखण्यासाठी मोदी सरकारने खाद्यतेलाची आयात वाढवली आहे. ही आयात वाढवत असताना 30% आयात शुल्क कमी करण्यात आलं आहे आणि हे आयात शुल्क निवडणुका संपेपर्यंत वाढण्याची शक्यता नसल्यामुळे आपल्याला सोयाबीनच्या बाजार भावावरती दबाव दिसणार, कारण खाद्यतेलाची विक्रमी या ठिकाणी आयात होणार. आणि यामुळेच मित्रांनो आपण या ठिकाणी जे म्हणत आहात, खरंच लोकसभेच्या निवडणुकांमुळे काय देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? तर हा बदल असा असणार आहे की सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीची शक्यता यामुळे संपलेली आहे आणि यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव अनुकूल परिस्थितीत सुरुवातीला 5000 आणि जास्तीत जास्त 5200 पार याच्यावर जाताना अजिबात दिसणार नाही. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, यावर्षी एकदा सोयाबीन विक्री करायचं नाही आणि सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता बाळगायची नाही. विक्रीचा विचार करत असताना 4800च्या भावावर 25% सोयाबीनची विक्री करावी. आपण 5000च्या भावावर 50% सोयाबीनची विक्री करावी आणि 5200च्या भावावर 25% सोयाबीनची विक्री करावी. या पद्धतीनं जर आपण टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीमध्ये सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार आहे 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.